100 एकर जमिनीमध्ये जेवढे उंदराची टोळी असते त्या उंदराला 3 ते 4 सर्प कंट्रोल करतात.
मंदिरात तंत्र मंत्र याच्याकडे त्याच्याकडे जाण्यामध्ये काहीच अर्थ नाही. तुमच्याकडे Snake बाईट झाल्यानंतर तुमच्याकडे असतोच म्हणजे अर्धा एक तास.
सगळ्या सर्पाला भीतीमुळे जर नष्ट करून टाकलं तर आपल्या निसर्गाची अन्नसाखळी विस्कळीत होईल. रस्सी जास्त गच नाही बांधली पाहिजे, कारण समजा हात चावला तर हे हात निकामी होण्याची शक्यता जास्त असते.
marathi भाषेमध्ये त्याला मनियार म्हणतात.
हं.
ते भारतात नागापेक्षा 5 पटीने विषारी साप आहे.
हो.
ज्याला BP शुगरच्या टॅबलेट आहेत त्याला जर बिनविषारी बी साप जर बाईट झाला तर तो घाबरतो, घाबरून ब्लड फास्ट जातो, ब्लड फास्ट झाले म्हणून माणसाला अटॅक येतो, म्हणून डेट.
हं. हं.
साप म्हणजे निसर्गाने दिलेली अनमोल देण आहे, त्याला जपा.
हं.
साप हा आपला मित्र आहे आणि सापाला मारू नका.
नमस्कार मित्रांनो. मित्र हो, साप या शब्दाचा उच्चार झाला की प्रत्येकाला मरण आठवतं, कारण सापाविषयक भीती आपल्या मनामध्ये अनादी काळापासून बसलेली आहे. मित्र हो, आपल्याला अशी जरी भीती वाटत असली तरी साप निघाल्यानंतर आपल्या घरामध्ये असेल, आपल्या आजूबाजूला कुठेही साप निघाल्यानंतर आपण काही लोकांना बोलवतो, आरडाओरड करतो आणि त्याच्यामधून आपल्या स्वतःची सुटका करण्याचा प्रयत्न करतो किंवा त्या सापाला आपल्या घराच्या बाहेर किंवा तिथून हाकलून देण्याचा प्रयत्न करतो किंवा बऱ्याच प्रसंगी आपण साप मारून टाकतो, त्या सापाला मारतो. या सापाला पकडण्यासाठी आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या सापाला सुद्धा वाचवलं जातं आणि त्या सापासोबतच अनेक लोकांचा जीवसुद्धा त्या ठिकाणी वाचवला जातो. असे काही लोक आपल्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूला अस्तित्वात असतात. मित्र हो, त्यांना आपण सर्पमित्र असं म्हणतो. माझ्यासोबत या ठिकाणी दोन सर्पमित्र आहेत, तर चला बोलूया डायरेक्ट त्यांच्यासोबत. साप म्हणलं की प्रत्येकाला जवळजवळ भीती वाटते आणि ती भीती लोकांच्या मनामध्ये बऱ्याच वर्षापासून बसलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, बऱ्याच ठिकाणी साप निघाला की त्या सापाला मारलं जातं आपल्या परिसरामध्ये, सापाला मारणं हे योग्य आहे का? साप मारायला पाहिजे का?
सर्वात आधी मी माझा परिचय देतो. मी सर्पमित्र शंकर बोराटे.
मी सर्पमित्र मारुती कांबळे, नमस्कार.
तर साप निघाल्यानंतर आपल्या परिसरात सरात मारावं का त्याला सर्पमित्राला बोलून त्याला पकडायला हवं? तर ह्याचं सरळ सरळ उत्तर आहे की आपल्या परिसरात जर साप निघाला तर त्याला मारायचं नाही. ह्याचं कारण काय आहे, जर समजा जर आपले इथं 100 एकर जर जमीन असेल, त्या 100 एकर जमिनीमध्ये कमीत कमी एक जेवढे उंदराची टोळी असते त्या उंदराला 3 ते 4 सर्प कंट्रोल करतात. आणि जर ते जर सर्प आपण 3 ते 4 सर्प त्या 100 एकरच्या एरियामध्ये जर आपण मारलं तर त्या सर्पांना उंदराची संख्या जास्त होईल. उंदराची संख्या जास्त झाल्याने पिकाची नासाडी होईल. पिकाची नासाडी होईल, त्याच्यामुळं अन्नधान्य राहणार नाही किंवा शेतकरी हा लॉसमध्ये जाईल. त्याच्यामुळं आपण सर्प नाही मारले पाहिजे. आणि दुसरं एक कारण म्हणजे जर उंदरे जर जास्त झाले तर त्याच्यामुळे इन्सेक्ट वाढतील. इन्सेक्ट जर वाढले तर रोगराई पसरणे किंवा जे झाडावर जर इन्सेक्ट बसले तर ते झाडाला पण नष्ट करतात व असं आपल्या नेचरचं संतुलन बिघडून जातं. सगळ्या सर्पाला भीतीमुळे जर नष्ट करून टाकलं तर आपल्या निसर्गाची अन्नसाखळी विस्कळीत होईल. म्हणून तुम्ही साप मारू नका. तर साप जर दिसला तर एखादी सर्पमित्राला फोन करा, बोलवा व त्याला सुरक्षित जंगलात नेऊन सोडा त्याच्या घरी.
आताच तुम्ही या ठिकाणी नाग जातीचा साप या ठिकाणी सोडलेला आहे. नाग म्हणलं की प्रत्येकाचा अंगावर काटा थांबतो, थरका पडतो लोकांचा. मग मला म्हणायचं की नाग असेल, कुठलाही साप असेल, सापाबद्दलची मनातली जी लोकांची भीती आहे ती कशा पद्धतीनं दूर केली पाहिजे?
तुम्हाला सरळ सरळ सांगतो, जितकाच आपण भीतो ना सापाला तितकाच साप आपल्याला भीतो. सहजासहजी जर कोणाला साप दिसला तर फक्त लांबून सापाला फोकस करणे, जवळच्या सर्पमित्राला कॉल करणे, असाच आहे. सापाला भ्यायची काही गरज नाही. साप आपल्यापेक्षा 80% आपल्याला भीतो.
बरोबर आहे, तुम्ही खूप चांगली माहिती दिली की सापांना भिले नाही पाहिजे. मला या ठिकाणी तुमच्याकडून जाणावंसं वाटतं की सापाच्या कोणकोणत्या जाती, कोणकोणत्या प्रकारचे साप आपल्या परिसरामध्ये असतात, तुम्ही थोडीशी माहिती दिलं तर खूप चांगलं होईल.
आपल्याकडे तीन प्रकारचे जाती आढळतात, विषारी, बिनविषारी आणि निम्मी विषारी. विषारी प्रकार सांगतो तुम्हाला सापाचे. रसल वायपर्स, marathi भाषेत त्याला परड म्हणतात. इंडियन प्रॅक्टिकल कोब्रा, marathi भाषेमध्ये त्याला नाग म्हणतात. फुरेशी हा तेवढा जास्त प्रमाणामध्ये आपल्याकडे आढळत नाही, आतापर्यंत हा मला सापडला पण नाही. आणि निम्मी विषारी सांगतो तुम्हाला, मांजरिया, रुक्की, हरळतोंड असे साप आहेत. तिसरा प्रकार बिनविषारी, धामीन, कवड्या, तक्सर, डुरक्या घोणस असे आणखी काही भरपूर आहेत.
शंकर, एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला करावा असं वाटतो. आपल्या आजूबाजूला किंवा घरात साप निघाल्यानंतर काही लोक त्याला पकडण्यासाठी जातात किंवा स्वतःच्या मनानं स्वतःच ठरवतात की विषारी आहे, बिनविषारी आहे. मग साप विषारी किंवा बिनविषारी हे कसं ओळखायचं?
तर ते साप विषारी किंवा बिनविषारी ओळखायचे त्याच्या आमच्याकडं पद्धती असतात. म्हणजे त्याच्या स्किनचा कलर, त्याच्या स्किनचा टाईप किंवा त्याचं तोंड बघून किंवा एक आयडेंटिटी असते ज्याची त्याची. म्हणजे समजा आता धामणची आयडेंटिटी आहे की डोळ्याखाली त्याच्या रेषा असतात. तसंच काय असतं, सर्पमित्र बनण्यासाठी आम्हाला अभ्यास असतो आणि तो अभ्यास केल्याशिवाय आम्हाला कळत नाही की हा साप विषारी आहे, बिनविषारी आहे. तर आपल्या स्वतःच्या मनानं आपण काहीही विषारी सर्प आहे किंवा बिनविषारी आहे म्हणून त्याला धरण्याचा प्रयत्न किंवा त्याच्यासंग खेळण्याचा प्रयत्न करू नका. असं केल्यानंतर आपला जीव धोक्यात जाण्याची शक्यता जास्त असते. अर्धवट ज्ञान हे धोक्याचं ठरू शकतं.
साप चावल्यानंतर काही लोक कुठल्या तरी जाणत्याकडे जातात, कुठल्या तरी मांत्रिकाकडे जातात किंवा मंदिरावर किंवा कुठल्या दर्ग्यावर, अजून कुठल्या धार्मिक स्थळावर जातात. साप चावल्यानंतर खरंच ह्या धार्मिक स्थळावर जायला पाहिजे का? साप चावल्यानंतर काय केलं पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
असा काही गैरसमज करून घ्यायचा नाही. मंदिरात तंत्र मंत्र याच्याकडे त्याच्याकडे जाण्यामध्ये काहीच अर्थ नाही. तुमच्याकडे Snake बाईट झाल्यानंतर तुमच्याकडे असतोच म्हणजे अर्धा एक तास, त्या एक तासामध्ये तुम्हाला हॉस्पिटल गाठणं गरजेचं असतं. साप चावल्यानंतर आपल्याजवळ जर रुमाल असली, दस्ती, रस्सी, बँडेज असे जर काय असले तर Snake बाईट झालेल्या जागी 4 ते 8 इंचावर बँडेज मारणे आणि तात्काळ हॉस्पिटलमध्ये जाणे, हीच त्याच्यानंतरचा प्रयोग पुढं होतो.
आणि हे बघा, काही लोक रस्सी बांधतात आणि रस्सी बांधायला पाहिजे ते योग्य आहे, पण जास्तच टाईट बांधतात. टाईट म्हणजे गच्च असं बांधतात. तर रस्सी हे जास्त गच्च नाही बांधली पाहिजे, तर थोडा ना थोडका रक्तस्राव झाला पाहिजे. कारण ते जर आपण जर जास्त गच्च बांधलो तर ते रक्त थांबून ते जे आपला जे चावलेला भाग आहे, समजा हात चावला तर हे हात निकामी होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे त्याला जास्त बी घट्ट न बांधता त्याला असं काही किंवा आपण काय करतो, पत्तीनं ते फाडतो, रक्त गळल, विष बाहेर पडत, तसा कोणताही प्रकार नाही करायचा. तसा प्रकार केल्यामुळे आपल्या हाताला, समजा हाताला जर साप चावला तर तो पार्ट निकामी होण्याचं जास्त शक्यता असते.
सध्या Maharashtra मध्ये सगळीकडे जवळपास ऊस तोडणीचा सीझन चालू आहे. Maharashtra च्या प्रत्येक विभागामध्ये ऊसतोड कामगार रात्रंदिवस जागतात, ऊस तोडतात, अडीअडचणीच्या ठिकाणी जातात, कसल्याही अडचणीमध्ये जातात. ऊसतोड कामगारांनी सापापासून दूर राहण्यासाठी काय केलं पाहिजे?
जर नाईटचं काम असलं तर टॉर्च वापरणे, पायामध्ये सूज, आणि जर आपण अडचणीच्या जागी जात असलो तर तिथं पहिले चेक करणे अडचण, बॅटरी फिटरी टॉर्च फिच लावून मग नंतर पुढे जाणे.
तुम्ही साप वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालता, कारण सापाला पकडणं हे काही साधं काम नाही. काही जर चुका झाल्या तर प्रसंगी तुमचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. या कामासाठी तुम्हाला शासनाकडून, सरकारकडून काही योजना वगैरे काही फायदा मिळतो का?
जर अशा प्रकार आतापर्यंत सरकारकडून काही योजना किंवा अशा सर्पमित्रापैकी काही असं म्हणजे ठरवलेलं नाही की यांना वेतन असं काही किंवा सरकारकडून मदत असं आतापर्यंत काही नाही.
काहीच मिळत नाही. मग मला सांगा, सरकारकडून काहीच मिळत नाही, तरी पण तुम्ही मला सांगा स्वतःचा जीव धोक्यात का घालताय?
नाही काय. एक ज्या सापाविषयी जे प्रेम, आता सर्पमित्र सापाविषयीचं प्रेम किंवा आमचा स्वतःचा आनंद आणि छंद आमचा एक, ते सर्पाला वाचवणं, त्याला वनात नेऊन सोडणं, हे आम्हाला जे आनंद मिळतो. समजा एखादी सर्प मारल्यावर, जसं माणसाला मारल्यावर, आपल्या कोण्या नातेवाईकाला मारल्यावर जसा त्रास होतो तसा आम्हाला त्रास होतो.
मला वाटतं मित्र हो, तुम्ही जे व्हिडिओ पाहणार आहेत तुमच्यासाठी मला सांगावं असं वाटतं की फक्त स्वतःच्या आवडीसाठी हे सर्पमित्र स्वतःचा जीव धोक्यात घालतात. यांचं कितपत योग्य आहे काय, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता की स्वतःचा जीव धोक्यात घाला आणि दुसऱ्यांचे प्राण वाचवा, चांगली गोष्ट आहे, प्राण वाचवणं चांगली गोष्ट आहे, पण बऱ्याच वेळा आपल्याकडून चुका होतात आणि आपलाही प्राण जाण्याची शक्यता असते. हे काम कितपत योग्य आहे तुम्ही कॉमेंटमधून सांगू शकता. तुम्हाला परिसरामध्ये सर्वजण सर्पमित्र म्हणून ओळखतात. तुम्ही फक्त सापच पकडण्याचं काम करता का इतर वन्यजीव जे प्राणी आहेत, हरिण असेल, मोर असेल, कुठलेही असतील, इतर प्राण्यांनाही तुम्ही रेस्क्यू करता का?
हां सर, मी तर ऑल प्राणी रेस्क्यू करतो.
हां हां,
रेस्क्यू करून व्यवस्थित जंगलामध्ये व फॉरेस्टच्या ताब्यामध्ये देऊन टाकतो. काही दुर्मिळ प्राणी राहतात, त्याची नोंद करावी लागते, तर फॉरेस्टला देऊन त्याची नोंद करून फॉरेस्टच्या ताब्यामध्ये देऊ शकतो
फॉरेस्टच्या ताब्यात. तुम्हाला वाटतं का सरकारकडून तुम्हाला या कामासाठी काही योजना म्हणा काहीतरी मिळायला पाहिजे असं वाटतं का?
असं वाटतं.
पण
पण आम्हाला छंद आहे, पण असं आमच्याकडे सरकार कोणी बघत नाही.
सरकार देऊ शकत नाही.
हां हां,
आपल्याला सरकारच्या बाबतीमध्ये काही विचारायचं नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, तो थोडासा वेगळा विषय होईल. हे बघा, साप पकडत असताना कधी कधी चुका होतात. समजा तुमच्याकडून काही चूक झाली आणि त्याच्यामध्ये तुमचा जीव गेला, होऊ नये असं कधीही, पण कदाचित समजा झालंच असं, कारण सांगता येत नाही, जीव जाऊ शकतो, मृत्यू होऊ शकतो, काही होऊ शकतं. समजा चूक झाली आणि त्याच्यात तुमचा जीव गेला तर तुम्ही विमा वगैरे काही काढून ठेवलाय का?
काहीच नाही सर, असं आतापर्यंत काही काढलो पण नाही. आणि बघू आता सरकार जर विमा असा मंजूर होत येणार आहे म्हण, ते बी Snake बाईट होऊन डेट झाल्यानंतर 10 लाख रुपये मंजूर होणार आहेत असं सरकारचं चालू आहे.
म्हणजे त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाही, तुमच्या घरच्यांनाच होणार आहे.
काही फायदा नाही. हां, सध्या तर नाही, पुढे चालून.
तर सध्या तर नाही, पुढे चालू होऊ शकत.
तुम्ही आता हे बऱ्याच वर्षापासून साप पकडत असाल, पण साप पकडत असताना कुठला तरी साप रेस्क्यू करत असताना तुम्हाला कधी सापानं चावलंय का? Snake बाईट ज्याला म्हणतात ते झालंय का तुम्हाला आतापर्यंत?
सर, मी कमस कम बघा आता मी 15 वर्षापासून साप पकडतो, तर मला 15 वर्षामधून फक्त एक 2-3 वर्षाखाली कॉमन क्रेट बाईट होता. रात्रीचे 11:30 वाजले होते.
मण्यार.
हां, मनियार, marathi भाषेमध्ये त्याला मनियार म्हणतात. ते भारतात नागापेक्षा 5 पटीने विषारी साप आहे.
हो,
तो बाईट होता. मग वेळेवर मी हॉस्पिटल गेलो, उपचार घेतलो, बरा झालो.
म्हणजे म्हणजे तुम्हाला वेळेवर सुविधा मिळाल्या म्हणून तुम्ही आज जिवंत आहात.
हां, सुविधा मिळाली, हां, वाचलो, आज जिवंत आहे.
आणि तुमच्यासारखे इतर मित्र समजा एखाद्याला जंगलात साप चावलाय, त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची व्यवस्था नाही, गाडी जाऊ शकत नाही आणि तिथंवर हॉस्पिटलसुद्धा जवळ नाही, अशा वेळी काय केलं पाहिजे?
हां हां, काहीच नाही सर, ऑप्शनच नाही. तर बिनविषारी जर असला खुश आहे.
जर त्याच्यावर बी असतं, जर बिनविषारी जर साप चावला असला तर तो तर काहीच होत नाही, थोडं चक्कर आल्यासारखं ते घाबरल्यामुळे ते पण.
हां, घाबरल्यामुळं.
हां,
हां,
मग साप चावल्यानंतर बऱ्यापैकी घाबरल्यानंतर माणूस जीव जातो, हे खरं वाटतं का तुम्हाला?
हा काही लोकांची शंका आहे आणि काही लोक आत्ता बी त्या शंकेमध्ये आहेत. कशामुळे तुम्हाला सांगतो, ज्याच्याकडे BP हाय आहे, ज्याला BP शुगरच्या टॅबलेट आहेत, त्याला जर बिनविषारी बी साप जर बाईट झाला तर तो घाबरतो, घाबरून ब्लड फास्ट जातो, ब्लड फास्ट झाले म्हणून माणसाला अटॅक येतो, म्हणून डेथ होतो.
म्हणजे साप चावल्यानंतर घाबरायला नाही पाहिजे शक्यतो.
नाही पाहिजे शक्यतो.
खूप अवघड काम आहे साप चावलाय आणि न घाबरणं, कारण साप म्हणल्यानंतरच बऱ्यापैकी अंगाला काटा सुटतो. काही लोक साप बघूनच, काही तर महिलांतर तुम्ही बघत असाल बऱ्याच ठिकाणी कुठल्या गावामध्ये गेल्यानंतर महिला लांबून साप बघून कशा पद्धतीनं घाबरतात, आणि तोच साप चावल्यानंतर स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवणं, स्वतःचं माइंड हे खूप अवघड आहे.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे,
पण शक्यतो मला माहिती म्हणून सांगावीशी वाटते पब्लिकना की तुम्ही भिवू नका, अवघड काम आहे पण प्रयत्न करा न भिण्याचा, बरोबर आहे?
बरोबर आहे सर तुमचं, बरोबर.
तुम्ही सर्पमित्र म्हणून या परिसरामध्ये काम करता आणि बऱ्याच वेळेस बऱ्याच वर्षापासून तुम्ही साप धरता आणि लोकांची मदत करता, सापांची सुद्धा मदत करता. हे खूप चांगलं काम आहे, समाजसेवेचं काम आहे. खूप चांगली माहिती तुम्ही या व्हिडिओमधून दिलेली आहे. एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला सांगेन की सर्पमित्र म्हणून सापांविषयी जे गैरसमज लोकांमध्ये आहेत त्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी तुम्हाला एकच सांगतो, साप हा आपला मित्र आहे आणि सापाला मारू नका. जर तुमच्या घरात, जर तुमच्या वस्तीमध्ये जर Snake आला तर फॉरेस्टला नोंद करा, नाहीतरी कुठल्या तर जवळच्या सर्पमित्राला कॉल करा.
सापाला मारू नका. ते साप म्हणजे निसर्गाने दिलेली अनमोल देण आहे, त्याला जपा. ते जपल्यामुळे आपल्या अन्न साखळी जपते व आपल्या पर्यावरणाला आणि जरा सुंदर होण्यात मदत येते.
खूप चांगली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांना माहिती दिली आणि विशेष म्हणजे तुमचा वेळ काढला त्याबद्दल मी तुमचे हार्दिक आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. स्वतःची काळजी घ्या, विशेष म्हणजे हे सांगेन, स्वतःची काळजी घ्या, सरकार वगैरे काही देणार नाही, स्वतःचा जीव विनाकारण जाऊ नये आणि स्वतःचा जीव वाचला तर सर्व काही आहे. त्यामुळं तुम्हाला एवढं दोघांनाही माझ्याकडून हेच सांगणं आहे की रिस्क जिथं असेल तिथं जाऊ नका, स्वतःची काळजी घ्या आणि तुम्ही माहिती दिल्याबद्दल माझ्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्र हो, हे होते सर्पमित्र शंकर बोराटे आणि मारुती कांबळे. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांपर्यंत पोचवा. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या फील्डमधले मी व्हिडिओ बनवत असतो आणि तुमच्यापर्यंत पोचवत असतो. व्हिडिओ जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.